आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir विधानसभा मतदारसंघातील अनेक खेडेगावातून अतिवृष्टीने धुमाकूळ घातला आहे. शेतीला चक्क नदीचे स्वरूप आल्याने अनेक ठिकाणी पिकांसह शेतातील मातीही वाहून गेली आहे. काही ठिकाणी तर चक्क मुरूम लागेपर्यंत माती निघून गेली आहे. हे शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान असून ते कधीही भरून येणार नाही इतके मोठे आहे. शासकीय पातळीवरून दौरे आणि पाहणी, पंचनामे अशी नाटके करून शेतकऱ्यांचा वेळ वाया घालवू नये. शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. या अनुषंगाने प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना स्वप्नील जाधव म्हणाले, निसर्ग कोपला आहे. सतत शेतकऱ्याच्या नशिबी संकटे पाचवीला पुजली आहेत. शेतकऱ्यांनी शेतीमाल विकल्यानंतर दलालांच्या ताब्यात माल आला की त्याचा भाव वाढतो, मात्र शेतकऱ्याला कवडी मोल किमतीमध्येच भाव मिळतो. हे दुष्टचक्र असतानाच निसर्गाने देखील जणू बळीराजालाच नागवायचे ठरवून अतिवृष्टीचा तडाखा दिलाय. मराठवाड्यातील शेतकरी दरवर्षी निसर्गाच्या लहरीपणामुळे तसेच बाजारातील तारारक्त आणि सरकारची असलेली असंवेदनशीलतेची भूमिका, विमा कंपन्यांची लूटमार, दलालांचे राज्य, शेतमालाला हमीभाव नाही अशा दुष्टचक्रात अडकला आहे. त्यात निसर्गाने खेळ मांडून अस्मानी संकट निर्माण केले आहे. राज्य सरकारने यावर्षीच्या साकार केलेल्या बजेटमध्ये शेतीसाठी केवळ 9,710 कोटींची तरतूद केली आहे. ही बाब अत्यंत लाजिरवाणी आहे. आपल्यापेक्षा लहान असलेले राज्य कर्नाटक, त्या राज्याने शेतीसाठी 51,339 कोटी रुपये बजेटमध्ये तरतूद केली आहे. कर्नाटक राज्यामध्ये घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांना केंद्र आणि समजून घेतलेला निर्णय आहे. महाराष्ट्र शासनाने मात्र केवळ घोषणाबाजी आणि शेतकऱ्यांच्या आश्वासनांचे गाजर दाखवून मते मिळवली आहेत. त्यात कर्जमाफी असेल, पीक विमा तात्काळ देण्याची गोष्ट असेल, सिंचनाची गोष्ट असेल, हमी भावाची असेल, या सर्व बाबी सत्तेवर येताच सरकार विसरून गेले आहे. हे अत्यंत दुर्दैवी म्हणावे लागेल. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे खरे धोरण प्रत्यक्ष राबवण्यामध्ये हे सरकार अपयशी ठरले आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाची झालेली कामे आणि उद्योगपती व गुत्तेदार पोसण्याचे काम दलालामार्फत करण्यात सरकारला जागे करणे गरजेचे आहे. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्यासारखी भूमिका घ्यावी का असे आता वाटू लागले आहे, असाही प्रश्न स्वप्नील अण्णा जाधव यांनी उपस्थित केला. निसर्गाने शेतकऱ्यांची क्रूर थट्टा केली आहे. किमान शेतकऱ्यांना मदत करावी अशी विनंती महसूल प्रशासनामार्फत शासनाकडे स्वप्नील जाधव युवा मित्र मंडळ यांनी केली आहे.
याच्यात दोन ट्रॅक्टर बसतील, पण एक दोन चार घालून जरा हे
चार ट्रॅक्टर मध्ये होऊन जाईल का?
अंदाजे होईल.
नाही, कसं करायचं साहेब आता याला केलं तर नाही, मजबूत करावं लागते हो साहेब आता हे आता.
तात्पुरतं होते साहेब हे. नाही नाही, आताच तात्पुरतं जर केलं आपण.
नाही, मला काय माहिती बाळू, नाही ते म्हणायचं नाही मला. त्याला जे खालून वाहून चालले म्हणजे वरून टाकलं तर त्याला खालून वाहून जाणारच आहे की त्याला विषय काय?
दबाई करावं लागतंय.
हा, हे म्हणायचं.
प्रेशर.
दगड म्हणा, हे म्हणा.
मशीनचा दाबाव म्हणजे कुठं राहायचं बघणं तर होतंय हो.
पुरा लेवल लागतं.
हा.
तो परा आलता हे अर्ध होतं सर.
त्याला काय करायचं पण ते हे का पूर्ण दगड टाकावं साहेब मध्ये.
नाही, मध्ये भरून जेसीबी पुरा असा.
हो साहेब, मध्ये दगड टाकले बरं का म्हणलं.
दगडापेक्षा काळी तर लय भारी.
काळी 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 असतं.
आहे का?
काळी.